नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
शिये फाटा ते टोप इथल्या दक्षिणवाडीकडे जाणारा रस्ता गेल्या 15 वर्षापासून प्रचंड दुरावस्थेत असून सार्वजनिक बांधकाम खाते, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधीने दुर्लक्ष केल्याने नागरिक मरणयातना भोगत आहेत. 8 दिवसात या रस्त्याची डागडुजी न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात टाळे ठोकून राष्ट्रीय महामार्ग रोको करण्याचा तसेच भविष्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा नागरिकांनी निवेदनाद्वारे सरपंच तानाजी पाटील, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम मडवळ यांना देण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या दक्षिणवाडी परिसरात हरिजन वसाहत, चौगुले वसाहत, भोसलेमळा, माळीमळा परिसरात सुमारे 4000 लोकांची वस्ती आहे. या वसाहतीकडे जाण्यासाठी शिये फाटा ते नागाव रस्त्याने ये जा करावी लागते. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत आहे. 2014पासून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. सध्या पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर टोप इथं उड्डाणपुलाचे काम सुरू असल्याने अपघात टाळण्यासाठी टोप परिसरातील नागरिक या धोकादायक रस्त्याचा वापर करीत आहेत. या खराब रस्त्यामुळे अपघात नित्याचेच बनले असून अनेकांना पाठीचे, मणक्याचे त्रास सुरू झालेले आहेत. अतिगंभीर रुग्णांना उपचारासाठी नेत असताना विलंब झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडल्या आहेत. या परिसरातील रहिवाशांनी याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या आहेत, पण हा रस्ता सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत असल्याने ग्रामपंचायतीने डागडुजी केलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी या रस्त्यावरच ठाण मांडून सरपंच आणि ग्रामसेवकांना बोलावून घेऊन 8 दिवसात रहिवाशांना चालता येण्याइतपत रस्त्याची डागडुजी करावी, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयास टाळे ठोकून पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्ग रोखणे, सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयासमोर उपोषण करणे अशी आंदोलने करण्यात येणार असून भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी सरपंच तानाजी पाटील, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम मडवळ यांना नागरिकांनी अक्षरशः धारेवर धरले. ग्रामपंचायत तुकाराम मडवळ यांच्यावर नागरिकांनी प्रश्नांची सरबत्ती केली. मडवळ यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्याचा प्रयत्न केल्यानंतर ग्रामस्थ अधिक आक्रमक झाले होते. यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आज या ठिकाणी दक्षिणवाडी ते भोसले मळ्यापर्यंतच्या रस्त्यासाठी जन आंदोलन केले आणि या जन आंदोलनासाठी सगळ्यात महत्त्वाचे 2014 पासून हा रस्ता प्रलंबित आहे. त्यासाठी बऱ्याच वेळेला आंदोलन करून सुद्धा हा रस्ता झालेला नाही. या <clears throat> रस्त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे टोपमधील जवळजवळ 80% लोक ह्या रस्त्यावर करून ये जा करतात, तरी सुद्धा शासनाचं दुर्लक्ष आहे, टोप ग्रामपंचायतचं दुर्लक्ष आहे, जिल्हा परिषदचं, तालुका पंचायतचं आणि शासनाचं सुद्धा दुर्लक्ष येत आहे. आणि लोकांना ह्या रोडवरून शाळेची मुलं, लहान मुलं, त्याचबरोबर शेतीसाठी जाणारी MIDC जाणारा कामगार वर्ग ह्या रोडनं जाते आणि लोकांच्या बऱ्याच अडचणी झाल्या आहेत. ह्या रोडमुळे 2-3 लोक दगावलेत. हार्टचे पेशंट ह्या रस्त्याने नेत असताना 1-2 पेशंट दगावल्याची सुद्धा घटना 2018 साली घडलेली आहे आणि हा रस्ता करणं गरजेचं आहे. आणि सद्यस्थितीत तर टोपगावची अशी परिस्थिती आहे, टोप ग्रामपंचायतच्या समोरील टोप गावच्या हद्दीचा रस्ता हायवे सर्व्हिस रोड म्हणून वापरत आहे आणि त्यामुळं टोपमध्ये गावामध्ये लोकांना जाण्यासाठी अडचण होत आहे आणि त्या अडचणीमुळं लोक त्या रोडचा हायवेचा वापर न करता गावामध्ये येण्यासाठी जो गावाच्या पाठीमागून जो आहे शेपाटीमार्गे जो रोड आहे त्या रोडनं लोक वाहतूक करतात आणि तोच रोड खराब असल्यामुळं लोकांची भयानक अडचण आहे. आणि या आंदोलनात सगळ्यांनी उपस्थित राहून सगळ्यांनी ग्रामपंचायत सरपंच व संचालक सदस्य मंडळी यांना निवेदन देऊन विनंती केली आहे, कमीत कमी रोड करायचा राहून दे, पण सद्यस्थितीत तिची डागडुजी JSB किंवा 40 mm 60 mm खडी टाकून मुरमीकर करून रुलिंग करून द्यावं अशी सगळ्यांच्या वतीनं विनंती केली आणि एवढा व्हावा एवढीच इच्छा इथं आंदोलनकर्त्यांची आहे. हा जो जो आंदोलनाचा भाग आहे, जर आम्ही जर रस्ता नाही केला तर आम्ही आज या ठिकाणी होणाऱ्या जिल्हा परिषद तालुका पंचायत इलेक्शनवर बहिष्कार करणार आहे, त्याचबरोबर रास्ता रोको करणार आहे, हायवे रास्ता रोको करणार आहे, त्याचबरोबर आत्मदहन करणार आहे, उपोषण करणार आहे. पण जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार, 100% राहणार. चालू झाल्या रस्ता झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आज या ठिकाणी दक्षिणवाडी रोड यासाठी आम्ही आंदोलन केलं. तो दक्षिणवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हे आंदोलन असंच चालू राहणार आहे. यापूर्वी 2024ला 13 मार्च 2024ला खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून 5 कोटी रस्त्यासाठी मंजूर आहेत, पण आज तागायत हा रस्ता झालेला नाही. त्यासाठी आम्ही आंदोलन करत आहे. हा रस्ता झाल्याशिवाय आंदोलन आम्ही थांबवणार नाही. रस्त्याची डागडुजी केली तरी जोपर्यंत रस्ता पक्का होत नाही तोपर्यंत इथून पुढच्या सर्व ज्या निवडणुका येतील, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, नाहीतर आणि कुठली जरी आली, रस्ता झाल्याशिवाय आम्ही मतदानावर पूर्णपणे बहिष्कार टाकत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेपाटा ते दक्षिणवाडी या रोडची दुरावस्था बघितल्यानंतर इथून रस्त्यावरून जाणारे शेतकरी वर्ग असेल, लहान लहान मुलं असतील, त्यांना इथून येण्या जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होत आहे. आज ग्रामपंचायतला आम्ही सरपंच आणि ग्रामसेवक साहेबांच्याकडे निवेदन दिलेलं आहे. आज 7 तारीख आहे. येणाऱ्या सोमवारपर्यंत म्हणजे 14 तारखेपर्यंत जर ह्या रस्त्याची डागडुजन रस्ता नाही झाला तर आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायतला कुलूप घालणार, अशा पद्धतीचं आमचं निवेदन असणार आहे आणि आंदोलन असणार आहे.